संपत्तीच्या वादातून मोठ्या भावाने छोट्या भावाच्या अंगावर ट्रॅक्टर घालण्याची घटना परभणी तालुक्यातील पोखर्णी परिसरात घडली असून या प्रकरणी पोलीस जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप छोट्या भावाने केला आहे. विठ्ठल वाघ असं पीडित भावाचं नाव असून त्याच्यावर मोठा भाऊ गुलाम वाघ यांनी हल्ला केला आहे. या प्रकरणी दैठणा पोलिसात तक्रार देण्यासाठी गेले असता पोलिसांकडून कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याचा आरोप करत विठ्ठल वाघ यांनी थेट पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये येऊनच तक्रार दिली आहे. या प्रकरणी पोलीस अधीक्षकांनी स्वतः लक्ष घालून न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
मी बालासाहेब दगडोबा पांचाळ, राहणार जाम, तालुका जिल्हा परभणी. शासकीय अधिकाऱ्यांविरुद्ध तक्रार दिली असता शासकीय अधिकाऱ्याविरुद्ध तक्रार दिलेले प्रकरणात माझे बीट जमादार यांनी बोलावले शनिवारी सकाळी, तर मी दुपारी हजर झालो आणि त्यांनी संध्याकाळी 5-5:30 वाजता मला मारहाण केली आणि धक्के देत बाहेर काढ शिवीगाळ केली. त्या प्रकरणी मी साहेबांना बोललो तिथल्या, तर साहेबांनी कुठलीच कारवाई त्यांच्या विरुद्ध केली नाही.
मी विठ्ठल ज्ञानोबा वाघ, कोकण नरसिंह. माझा सक्का भाऊ, जवळपास 80 एकर जमीन आहे, मला वाहू देत नाही. एकट्याला ते हडप करायचे या उद्देशानं मला प्रत्येक वेळेस मारहाण करतो. मागच्या वर्षी 23 नोव्हेंबर, 25 नोव्हेंबर 2023 रोजी सुद्धा मला खोऱ्यानं मारहाण केली. त्या टाईमला 326 गुन्हा दाखल केला पोलीसवाल्यांनी, पण त्याला पैसे घेऊन अटकपूर्व जामीन किंवा स्वतः फरार कसा राहील हे पाहिल्या जातं. आणि आज त्याने जवळपास 2 तारखेला 2/1/2025 रोजी माझ्या अंगावरून ट्रॅक्टर घातलं. त्याच्यात माझी पायाची नस तुटली, माझं फ्रॅक्चर झालेलं आहे, गादी फाटली आणि हाडाचा सांगळा पण तुटलेला आहे. मला ऑपरेशनसाठी मुंबईला रेफर केलेलं आहे, पण माझ्या घरच्याला आज पण धमक्या येत आहेत. याच्यामुळे मी मुंबईला पण गेलो नाही. मला आणि पोलीस स्टेशनला फोन केल्यानंतर थातूर मातूर आम्हाला सांगितलं जातं की आम्ही गुन्हा दाखल करतो, आम्ही आकडा करतो, हे पैसे घेतले जाते. मारते वेळेस माझा भाऊ म्हणला होता की मी पोलीस स्टेशनला 2 लाख रुपये देऊन आलो आणि त्या 2 लाख रुपये देऊन आलो म्हणून तुला जीवे मारण्या, तुला खलास करतो म्हणून जीवे मारण्याच्या उद्देशाने माझ्या अंगावर ट्रॅक्टर घातलं. अशा प्रकारे पोलीस स्टेशन म्हणजे पोलीस आरोपीला बळ देते, पोलीस आरोपीला स्वतः फरार करते. आणि पोलीस SP ऑफिसला आल्यानंतर इथं पण फक्त गुन्हा दाखल करायसाठी सांगितलं जाते. इथं पण 3-4 वेळेस माझे रिलेटिव्ह आलो, मी आज स्वतः आलो, पण कुठला इथं येऊन सुद्धा कुठलाही फायदा होत नाही. जवळपास आपण फक्त बीडचं म्हणतो, पण बीड पाठोपाठ परभणीमध्ये दैठणा पोलीस स्टेशन बी त्याच्या वर गेलेलं आहे. पण आज मला न्याय मिळत नाही आहे. मला आत्मदहन करण्याची पाळी आलेली आहे. मला न्याय जर दिला नाही 1-2 दिवसात तर मी इथं SP ऑफिसला आत्मदहन करणार आहे. मला म्हणजे पोलीस प्रशासनावरला माझा पूर्णपणे विश्वास उडालेला आहे. पोलीस प्रशासन आरोपीला पैसे घेऊन पळवाटा कशा काढता येतात, त्यांना थातूर मातूर गुन्हे कसे दाखल करता येते आणि आरोपी कसा एका दिवसात सुटेल, अशा प्रकारे पोलीस प्रशासन पूर्णपणे सहयोग करून आरोपीला म्हणजे आरोपीला सहयोग करत आहे. आणि मला थातूर मातूर फक्त आम्ही अटक करतोय, आम्ही चौकशी करतोय, आम्ही गुन्हा दाखल करतोय. आमच्या माघारीच 324 काहीतरी आता दाखल केला इथं कळालं, जे की 307 सारखा म्हणजे जीव खलास करण्याचा गुन्हा असताना बी हे साधा गुन्हा दाखल करतात. कारण आरोपी यांना प्रचंड पैसा देतोय. आरोपी जर पैसा देत असेल आणि आरोपी जर पैशावाले आरोपी जर म्हणजे माणसं जगत असतील तर सामान्य माणसानं या देशात जगू नये. याच्यापेक्षा पोलीस प्रशासनानं आम्हाला प्रशासनानं वीज देऊन माराव ही मी आज इथं SP ऑफिसला म्हणजे इथं येऊन सांगतोय, 1-2 दिवस मला न्याय द्या किंवा मला आत्मदहनसाठी मला परमिशन द्यावी. माझ्या कुटुंबासह इथं येऊन मी आत्मदहन करतो, मला याची परमिशन द्यावी.
प्रतिनिधी मुंजालाडसह मी अबोली जोशी, DLP news, Pokharni.